राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे निकटवर्तीय धनंजय मुंडेंना गुंडांशी जवळीक राखणं चांगलंच भोवलंय. त्यांना आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा देण्याची वेळ आली आहे. त्यानंतर अजित पवारांनी पक्षातील सर्व नेत्यांना तंबी देत फोटो व्हिडिओ काढताना काळजी घ्या असं म्हटलं होतं. याची जाणीव असतानाही अनेक नेते गुन्हेगारांचं उदारीकरण जाणीवपूर्वक करतात आणि मग ते अडचणीतही येतात. vidhansabha उपाध्यक्ष अण्णा बनसोडे ही अशाच एका गुन्हेगारांमुळे चर्चेत आल्यात. निमित्त बनसोडेंच्या वाढदिवसाचं होतं. गुंड आकाश उर्फ आख्या बॉन्ड उर्फ सुमित मोहोळ थेट बनसोडेंना केक भरवतानाचा आणि सोबत बनसोडे पुत्र सिद्धार्थ असल्याचा व्हिडिओ Social मीडियावर व्हायरल झालाय. अल्पवयीन असल्यापासून गुन्हेगारी क्षेत्रात उतरलेल्या आख्या बॉन्डला बनसोडेंनी स्वतःच्या बर्थडे निमित्त केक भरवला. हे पाहून बनसोडे गुन्हेगारांचं उदारीकरण तर करत नाहीत ना, अशी चर्चा सध्या परिसरात रंगली आहे. अण्णा बनसोडेंची याबाबत प्रतिक्रिया घेण्याचा वारंवार प्रयत्न करताय, मात्र त्यांच्याशी संपर्क होत नसल्यानं त्यांची बाजू अद्याप समजू शकलेली नाही. परंतु अशा घटनांना थारा न देणारे अजित पवार आता बनसोडेंची कानउघडणी करतात का, याकडे सर्वांचं लक्ष लागून आहे. पिंपरीचे आमदार अण्णा बनसोडे मंत्रिपदासाठी गुडघ्याला बाशिंग बांधून बसले होते, परंतु उपमुख्यमंत्री अजित पवार त्यांना नेहमीच डावलत आलेत. बनसोडेंनी मात्र अजितदादा मला मंत्री करणार असा अट्टहास लावून धरला. सरते शेवटी अजितदादांनी बनसोडेंची विधानसभेच्या उपाध्यक्षपदी वर्णी लावली. पण या पदाची जबाबदारी सोपवताना अजितदादांनी बनसोडेंना उपाध्यक्षपदाची गरिमा राखण्याचा सल्ला नक्कीच दिला असणार. बनसोडेंनी सुद्धा या पदाला साजेसं आणि राज्याच्या हिताचं काम करेन असं अनेकदा सांगितलं. अशातच vidhansabha उपाध्यक्षपदी बसल्यानंतर बनसोडेंचा पहिला वाढदिवस साजरा होत होता. त्याचवेळी गुंड आक्या बॉन्डची एंट्री झाली. साहेब असा उल्लेख असलेला केक आणि बुके घेऊन तो आला. आक्या बॉन्डच्या उजव्या बाजूला बनसोडे आणि डाव्या बाजूला पुत्र सिद्धार्थ उभे राहिले. मग उपाध्यक्ष बनसोडेंनी केक कापला. बनसोडे आणि आक्या बॉन्डने एकमेकांना केकही भरवला. याची रील Social मीडियावरही पोस्ट करण्यात आली आणि ही बाब उजेडात आली. बनसोडे पुत्र सिद्धार्थच्या पेजवर सुद्धा ही रील होती. नंतर मात्र ही रील डिलीट करण्यात आल्याचंही बोललं जात आहे. आक्या बॉन्डने अल्पवयीन असल्यापासून गुन्हेगारी क्षेत्रात पाऊल टाकलंय. आजवर त्यांच्यावर 16 गुन्हे दाखल आहेत. मोक्कांतर्गत त्यांच्यावर कारवाई सुद्धा झाली होती, अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. हे पाहता बनसोडेंनी त्याच्यासोबत स्वतःचा बर्थडे कसा काय साजरा केला? एक वेळ बनसोडेंना याची कल्पना नाही असं गृहीत धरलं तर मुलगा सिद्धार्थला हे नक्कीच ठाऊक असणार. मग त्याने आक्या बॉन्डला का रोखलं नाही असा सवाल उपस्थित झालाय. बनसोडे पुत्र सिद्धार्थमुळे याआधीही ते अडचणीत आलेले आहेत. एका ठेकेदाराच्या मॅनेजरला मारहाण प्रकरणी सिद्धार्थने जेलची हवा खाल्ली होती. त्यावेळी अजितदादांनी बनसोडेंना शेलका शब्दात सुनावलं सुद्धा होतं. त्यानंतर आता आक्या बॉन्डमुळे ही बनसोडे अडचणीत येण्याची शक्यता आहे. बनसोडे गुन्हेगारांचं उदारीकरण करतंय का अशी चर्चा रंगलेली आहे.
याबद्दल बनसोडेंची प्रतिक्रिया अद्याप आलेली नाही, परंतु अशा घटनांना थारा न देणारे अजितदादा आता बनसोडेंची कानउघाडणी करतात का, याकडे सर्वांचं लक्ष लागून आहे. हर्निया, मूळव्याध, पित्ताचे विकार, पित्ताशयाचे खडे, हयाटस हर्निया या प्रकारच्या आजाराने त्रस्त असाल आणि दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया करून घ्यायची असेल तर हडपसरच्या सुप्रसिद्ध डॉक्टर म्हस्के हॉस्पिटलमध्ये त्वरित संपर्क साधा आणि विश्वासार्ह उपचार अनुभवा.